अमोल कोल्हे यांनी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांची लाट नसून सुनामी येणार असल्याचा दावा केला. शरद पवार यांच्याशी ज्यांनी गद्दारी केली तेच शरद पवारांचा फोटो वापरत मताची भीक मागतात. तसेच गद्दारीच्या आरोपावर चेतन तुपे यांच्यावर सडकून टीका केली. लोकसभा निवडणुकीत संविधान बदलणाऱ्यांना मतदारांनी दणका दिला. शरद पवार यांच्यासारखा चौऱ्याऐंशी वर्षांचा योद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडल्यानंतरही दिल्लीपुढे झुकला नाही. हा नेता झुकणारा नाही तर लढणारा आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सुनामी आली आहे, असे प्रतिपादन महाविकास आघाडीचे स्टार प्रचारक खासदार अमोल कोल्हे यांनी केले. हडपसर गाव बत्तीस नंबर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांत जगताप यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत खासदार कोल्हे रविवारी बोलत होते.
आज आणखी पाच सहा सभा आहेत, उद्या परत दिवसभर सभांचा सगळं शेड्यूल आहे. पण प्रशांत जगताप हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये उभे आहेत म्हणजे अमोल कोल्हे स्वतः उभा आहे. जर राज्यभर ताठमानेनं तुमचा खासदार, तुमचा माणूस फिरायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर मान ताठ ठेवणं तुमच्या हातात आहे आणि त्यासाठी हडपसरचा आमदार निवडून देणं तुमच्या हातात आहे. जर हडपसरचा आमदार आपल्या हक्काचा असला तर विकासाची गंगा ही हडपसरमध्ये नक्की येणार, ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय शिवराय.